आम आदमी पार्टी सांगली जिल्हा यांच्या वतीने आज विटा येथे विवेक मोहन भिंगारदेवे यांच्या वतीने फुलेनगर येथे झालेल्या गटारीच्या चुकीच्या कामाबाबत उपोषण सुरू आहे. नेमके बाथरूमचे पाणी गटारीमध्ये जाणार की गटारीतले पाणी बाथरूममध्ये येणार, असा गहन सवाल विवेक मोहन भिंगारदेवे यांनी प्रशासनाला विचारला आहे. तर हे काम कसे बरोबर आहे हे दाखवणारे काही पत्रक आहेत, फुलेनगर येथील नागरिकांच्याकडून देण्यात आली आहेत असे विटानगर परिषदेचे म्हणणे आहे. परंतु या पत्रकामध्ये लिहिलेल्या मजकुराला समर्थनार्थ केलेल्या सह्या यामध्ये प्रचंड तफावत आहे. त्यासाठी हे पत्र खोटे आहे हे स्पष्ट दिसते आहे. विवेक मोहन भिंगारदेवे यांनी खोट्या सह्यावरून मुख्याधिकारी व विटा नगर परिषदेच्या प्रशासन अधिकारी यांची खोट्या सह्या करून फसवणूक करणारे ठेकेदार यांच्यावर फौजदारी कारवाई करण्यात यावी व गटारीचे काम पुन्हा ठेकेदाराने स्वखर्चातून करून द्यावे, तसेच केलेल्या कामाची जिल्हास्तरीय चौकशी होऊन त्या ठेकेदारास काळ्या यादीत टाकावे, अशा मागण्या या ठिकाणी आम आदमी पार्टी सांगली जिल्हा यांच्या वतीने करण्यात आली आहे. Agrani news, Vita.